भात आहे तिकडं, कढी आहे, भाजी बाहेर आहे.
आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा व पियुषजी बागवाले यांच्या वाढदिवसानिमित्त बागवाले परिवार यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल बागवाले परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी उत्कृष्ट स्वयंपाक आपले आदरणीय चेतन भाऊ भवरे यांनी तयार केलेला आहे आणि बागवाले परिवार यांच्याकडून या निराधार बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय पियुष बागवाले यांचा आज जन्मदिवस आहे आणि पियुष भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय पियुष भाऊ बागवाले यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय पियुष भाऊ बागवाले यांचा आज जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. त्याबद्दल पियुषजी बागवाले यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. यासोबतच आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमानिमित्त सुद्धा या बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय किशोरजी बागवाले सर या ठिकाणी आहेत, बागवाले परिवार या ठिकाणी आहे. किशोरजी बागवाले सर सतत सातत्याने बेघर बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. सतत मदतीचा हात सुद्धा बागवाले सर देत असतात. याआधी सुद्धा आदरणीय किशोर बागवाले सरांनी मदतीचा हात दिला होता आणि अखंड सेवा चालत राहावी यासाठी सतत सातत्याने प्रयत्नसुद्धा करीत असतात. कुठेही कधीही अडचण आल्यास किशोरजी बागवाले सर सतत मदतीचा हात देत असतात आणि आज सरांनी उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी तयार करून निराधार असलेल्या ज्यांना खरी अन्नाची गरज आहे अशा निराधार गरजूंना भोजन सेवा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय किशोरजी बागवाले सर व बागवाले परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र शतशः आभारी आहे. आज या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर प्रभू या ठिकाणी भोजन सेवा दिली जाते. आदरणीय पियुषभाऊ बागवाले यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त विशिष्ट भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे.
या ठिकाणी या निराधार बेघर बांधवांना विशेष अन्नदान सेवा या ठिकाणी बागवाले परिवार यांच्याकडून केली जात आहे. त्याबद्दल बागवाले परिवारांचे शतशः आभार. आमचे मित्र चेतनभाऊ भवरे यांच्या हाताला विशिष्ट चव आहे आणि आज बरेच दिवसापासून आम्ही वाटच पाहत होतो की चेतनभाऊ यांच्या हातचा स्वयंपाक या बेघर बांधवांना खायला मिळावा. बरेचदा भेट झाल्यानंतर चेतनभाऊ यांना सांगत सुद्धा होतो की चेतनभाऊ आपण एक दिवस येऊन भाजी आमच्या बेघर बांधवांना करून द्यावी, परंतु आज योगायोग आला आणि आदरणीय किशोरजी बागवाले यांनी चेतनभाऊ यांना कळवले आणि चेतनभाऊ यांनी आज स्वतः आपल्या हाताने स्वयंपाक करून या बेघर बांधवांना देत आहेत. कोणी अपंग आहेत, कोणी मानसिक संतुलन हरवलेले आहेत, अशा निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय पियुषजी बागवाले यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त उत्कृष्ट सेवा या ठिकाणी भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. विशेष भोजन सेवा या ठिकाणी बागवाले परिवार यांच्याकडून दिली जात आहे. त्याबद्दल बागवाले परिवार यवतमाळ यांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. सर्व लाईनमध्ये लाव लावून या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आमचे मित्र निशांत भाऊ सायरे या ठिकाणी सर्वांना एका लाईनमध्ये लावून भोजन देत असताना या ठिकाणी आपण पाहतो आहे. मोठा आजी आहे. ए, तिला होते आजीला उठव ग. ए कविता हो इकडं, ताट फेकायचं नाही. हा या ठिकाणी निराधार बेघर प्रभूजन या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय बागवाले सर या ठिकाणी किशोरजी बागवाले सर या ठिकाणी आहेत, उपस्थित आहेत. सर्व बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी विशिष्ट चवदार स्वयंपाक या ठिकाणी तयार केला आणि या निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी हा स्वयंपाक दिला जातो आहे. जे खरी गरज गरजू आहेत, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा निराधार बेघर बांधवांना जे रस्त्यावर भटकणारे होते त्यांना या ठिकाणी मायेचा घास देताना बागवाले परिवार बागवाले परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. मित्रो, एकशे साठ बेघर बांधव आहेत जे निराधार आहेत. अशा निराधार बेघर बांधवांना बाग बागवाले परिवार यांच्याकडून कडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल बागवाले परिवारांचे शतशः आभार.
केलंच काय म्हणते. बाजू सांडू नको, सांडू नको. आराम आराम. तेवढं संपव.
ए उतना खा के आजा बेटा, रामू उलटी कर देगा फिर.
एकच दिलं. नाही राहू.
भाजी घ्या ना.
पुरी घेऊन दे.
बस.
दादा, एक पुरी घेऊन द्या. एक पुरी आणखीन घेऊन द्या.
राहू दे, राहू दे. येते येते, परत येते.
गणा जेव आरामात. पिंटू भाजी चिरली नाही आज? हा शंकर झाले ताट गिरे. कोण राहिले इकडे जेवायचं रे? सगळ्यांनी घेतले ताट? हा कोण घेतले का रे? विठ्ठल, राजू सेठ, खाना खाना. का हो विजू, कायची भाजी हो रे?
हा? भाजी आलूची भाजी.
आलूची भाजी आहे.
हो.
ए तू जेवला का मामा? कोण राहिलं रे जेवायचं रे? जेव रे. ए वाल्मिक जेव ना, मांडी घालून बस, पूर्ण संपवते. ताट फेकायचं नाही कोणाच. मनोज पोटभर जेव.
सर, कोणी जेवायचं राहिलं का आणखी?
झाले आता, झाले आता.
हां.